नमस्कार. ही गोष्ट आहे मतदार जागरूकतेवर. एक छोटेसे गाव होते, जिथे एक मुलगी राहत होती. तिचे नाव होते राणी. राणीने मतदाता जागरूकता वाढीसाठी एक उपक्रम केला. ती गावातील लोकांना त्यांच्या अधिकाराविषयी समजून सांगत. आपण मतदान केलेच पाहिजे. आपले एक मत समाजाला बदलू शकते, समाजाला प्रगतीच्या दिशेने नेऊ शकते.
बाळा, मी मतदान नाही केले तर काय बिघडेल?
नाही काका, आपले मत खूप महत्त्वाचे आहे. मतदान करणाऱ्यांना मतदान प्रक्रियेत सक्रिय सहभागी करतात. या मतामुळे लोकतंत्र मजबूत होईल. आपल्या एका मतामध्ये समाज बदलण्याची शक्ती आहे. यामुळे योग्य परिवर्तन होऊ शकते. आपण अशा व्यक्तीला निवडू शकतो जो आपल्या समाजाला उत्कर्षाच्या व प्रगतीच्या दिशेने घेऊन जाऊ शकतो.
बाळा, मतदानाचे महत्त्व काय आहे?
काका, याने लोकशाही मजबूत होते व नागरिकांना आपल्या हक्कासाठी अधिकार दिला जातो आणि सरकारी निर्णयामध्ये सहभाग मिळतो. मतदानाच्या माध्यमातून आपण योग्य व्यक्तीची निवड करू शकतो, ज्याने समाज परिवर्तन करण्याची शक्ती वाढण्यास बळ मिळते. राणीने गावातील लोकांची मतदान ओळखपत्र तयार करण्यासाठीही मदत केली. तिने गावातील महिलांना सुशिक्षित केले. तसेच तिने गावातील महिलांच्या सशक्तीकरणाचेही कार्य केले. तिच्या प्रयत्नांचा परिणाम खूप झाला. गावात बदल झाला. गावात सामाजिक सहभाग वाढला आणि तिच्या या प्रयत्नामुळे गावाचा विकास झाला. मतदार जागृती झाली. या कथेमधून आपल्याला ही शिकवण मिळते की प्रत्येक व्यक्तीच्या योगदानाने समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन केले जाऊ शकते. चला मतदान जागृती करूया. मुलांनो, तुम्ही पाहिले ना मतदानाचे किती महत्त्व आहे. घरच्यांना सांगा हं. तुम्ही जर सर्वांनी ठरवले तर समाजात परिवर्तन होऊ शकते. आपण सर्वांनी नक्की मतदान करा व योग्य उमेदवार निवडून द्या. धन्यवाद.